ज्या लोकांना हृदयासंबंधित आजार आहे, ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे, ज्या लोकांना वारंवार कोणत्याही गोष्टीची भीती वाटते, छाती भरल्यासारखी वाटते किंवा अनामिक हुरहुर असते, धडधड असते, या सगळ्या लोकांनी ही हृदय मुद्रा करायची आहे. ती करंगळी बाहेर आली पाहिजे. मी साधारणपणे अशा प्रकारे ती मुद्रा आहे. नमस्कार, गेला आठवडाभर आपले व्हिडिओ जे ते रेग्युलर येत नाही आहे. अनेकांनी कमेंट करून सांगितलं, काहींनी व्हॉट्सॲपवर सांगितलं. तर मी एका कामामध्ये बिझी आहे आणि त्याचबरोबर मी एका लग्नासाठी, नातेवाईकांचं लग्न आहे, ते अटेंड करण्यासाठी मी दुसऱ्या गावाला जाणार आहे आणि त्यानंतर माझी तीन दिवसाची साधना आहे. तर यामुळे दोन मार्चपर्यंत आपले व्हिडिओ हे रेग्युलर येणार नाही आहेत, तर फक्त त्यासाठी थोडं ॲडजस्ट करून घ्या. अनेकांचे प्रश्न आहेत, अनेकांनी खूप छान कमेंट केलेले आहेत, अनेकांनी काही जे प्रश्न विचारले त्याची उत्तर देखील द्यायची आहेत. म्हणजे दोन मार्चनंतर रेग्युलर नक्की होणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत हृदय मुद्रा, अतिशय प्रभावी, कारण की जे कमेंट्स आपल्याला आले त्या कमेंट्समध्ये अनेकांनी सांगितलं का हृदयासंबंधित काही असेल तर सांगा, म्हणजे डाएट असेल किंवा काही प्राणायाम असेल, काही मेडिटेशन असेल ते तुम्ही सांगा. तर हृदय आपल्या शरीरामधला सर्वात महत्त्वाचा भाग, का जिथे संपूर्ण शरीराचं आपण असं म्हणूया की तो सेंटर पॉईंट आहे आणि तिथून संपूर्ण आपलं शरीर जे आहे ते व्यवस्थित चालतं, एक हृदयापासून आणि एक मेंदूपासून. तर हृदयचक्र याचं आपण मेडिटेशन पाहिलंच आणि हृदयचक्राचं मेडिटेशन अनेकजण करत आहेत आणि त्यांचा त्याला लाभ देखील होतो असं अनेकांनी सांगितलं. पण आज आपण थोडं ॲडव्हान्स पाहणार आहोत आणि याला म्हणतात हृदय मुद्रा. ज्या लोकांना हृदयासंबंधित आजार आहे, ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे, ज्या लोकांना वारंवार कोणत्याही गोष्टीची भीती वाटते, छाती भरल्यासारखी वाटते किंवा अनामिक हुरहुर असते, धडधड असते, या सगळ्या लोकांनी ही हृदय मुद्रा करायची आहे. अतिशय सोपी मुद्रा आहे पण तितकीच प्रभावी आहे. तर आपले तळहात असे घ्यायचे आणि असे घेतल्यानंतर आपल्याला हे जे पहिलं बोट आहे ते पहिलं बोट या अंगठ्याच्या या बेसवरती ठेवायचं आहे अशा प्रकारे. ओके, मधली दोन बोटं जी आहेत ही बोटं अंगठ्याला स्पर्श करायचा आणि आपली करंगळी जी आहे ती करंगळी बाहेर आली पाहिजे. म्हणजे साधारणपणे अशा प्रकारे ती मुद्रा आहे. परत सांगतो की असे हात घ्यायचे आणि आपलं पहिलं बोट जे आहे ते अंगठ्याच्या बेसला लावायचं, त्यानंतर मधले दोन बोटं जे आहेत ते अंगठ्याच्या टिपेला लावायचे आहेत, वरच्या भागाला लावायचे आहेत. करंगळी अशी जी आहे ती मोकळी सोडायची आहे आणि हा हात, हे हात जे आहेत हे असे मांडीवर ठेवायचे आहेत. डोळे बंद करायचे आहेत आणि हलका श्वास घ्यायचा आहे. तो श्वास आपल्या हृदयामध्ये भरून ठेवायचा आहे. असं इमॅजिन करायचं की संपूर्ण श्वास आपल्या छातीमध्ये, आपल्या हृदयामध्ये भरून राहिलेला आहे आणि तो श्वास अलगदपणे सोडायचा आहे.
परत श्वास घ्यायचा, छातीमध्ये भरून ठेवायचा. आणि याचबरोबर तुम्ही हृदय चक्राचा मंत्र देखील म्हणू शकता. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, यंग. परत श्वास घ्यायचा, परत श्वास सोडायचा, यंग यंग यंग. आणि जेवढं शक्य आहे तेवढा वेळ तुम्ही या मुद्रेमध्ये बसायचं आहे. चेहऱ्यावर प्रसन्नता आणा. त्यानंतर आपला हात जो आहे तो हळूहळू हळू एक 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 बोटं सोडायची आहे. नमस्कार करायचा आहे. आत्ता तुम्हाला तळहाताला तळहात घासण्याची गरज उरत नाही, कारण की होतं असं का ह्या मुद्रा ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला हाताच्या विशिष्ट भागावरती, विशिष्ट पॉईंट्सवरती त्याचा दाब पडत असतो. तो दाब तसाच राहिला पाहिजे. जर तळहाताने तळहात घासले तर जी एनर्जी क्रिएट झालेली असते ती एनर्जी डिस्टर्ब होऊ शकते. त्यामुळे मुद्रा केल्यानंतर, मुद्रेचा अभ्यास केल्यानंतर, मुद्रेचं मेडिटेशन केल्यानंतर तळहाताला तळहात घासायचे नाही आहे. मात्र डोळे तुम्हाला हळूहळू हळूहळू उघडायचे आहेत आणि तुम्ही डोळे उघडल्यावर थोड्या वेळचा हाताकडे, तळहाताकडे पाहू शकता आणि मग आपली नजर जी दुसरीकडे आपल्याला न्यायची आहे. तर ही हृदय मुद्रा अनेकांना लाभदायी आहे. आता खूप कमी वयामध्ये हृदयाचे जे काही विकार वाढत चाललेले आहे, अनेक लोक हृदयाच्या आजाराशी संबंधित थोडे ग्रासलेले आहेत, त्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कमी वयामध्ये याचा तुम्ही याची प्रॅक्टिस तुम्ही सुरू करा आणि तुम्हाला जाणवेल की खूप जास्त फरक आपल्याला पडलेला आहे. सगळेजण ही प्रॅक्टिस करू शकतात.
याचबरोबर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला अनामिक भीती असेल, हुरहुर असेल, काही टेन्शन असेल, सतत छाती भरल्यासारखी वाटत असेल, हृदयामध्ये कारण नसताना धडधड असेल, तर यासाठी देखील ही मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. मुद्रा कशी करायची परत व्हिडिओ संपल्यानंतर व्हिडिओ पुन्हा पहा, हळूहळू पहा, हळूहळू प्रॅक्टिस करा आणि बघा की याचा लाभ तुम्हाला किती छान होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण दोन मार्च नंतर मध्ये कदाचित एक किंवा दोन व्हिडिओ येतील, पण दोन मार्च नंतर आपण रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. अनेक लोकांचे जे प्रश्न आहे सप्तचक्र साधनेबद्दल, मार्च महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आपण हा कोर्स पूर्ण करणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.